रस्त्याच्या कामामुळे सप्तशृंगगडावर वाहतूक कोंडी, भाविक व प्रवाशांचे अतोनात हाल, वाहनांच्या लागतायत लांबच लांब रांगा. उत्तर महाराष्ट्राच्या आराध्य दैवत असलेल्या नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंगगडाच्या घाटामध्ये रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम संथ गतीने सुरू आहे. मात्र या कामामुळे सध्या घाटात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण होत असून भाविक व प्रवाशांना तासनतास रांगेत अडकून पडावे लागत आहे. या रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या साईड पट्ट्यांचे भराव अपूर्ण असून अनेक ठिकाणी अर्धा ते एक फूट खोल खडकी तयार करण्यात आल्यात. काही ठिकाणी काळी माती टाकून साईड पट्ट्या भरण्याचा देखावा केला असला तरी त्यामुळे वाहन चालकांचा वाहन चालकांना संतुलन राखत घाट चढताना कसरत करावी लागत आहे. यामुळे अपघात होण्याचा धोका वाढलाय. वाहने एका बाजूने जेमतेम जात असल्यामुळे घाटात लांबच लांब रांगा लागत आहेत. विशेषतः आठवड्याच्या शेवटी आणि रविवारच्या दिवशी गडावर जाणाऱ्या भाविकांची संख्या अधिक असल्यामुळे हा प्रश्न अधिकच गंभीर होत आहे. बांधकाम विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन कामाची गुणवत्ता सुधारण्याची आणि साईड पट्ट्यांचे भराव योग्य प्रकारे पूर्ण करण्याची मागणी ग्रामस्थ, वाहनचालक व भाविकांकडून केली जात आहे. S nine T V news, वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.